नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील बिंदोडचा बादशाह, तीन फेऱ्याचा बादशाह कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंदकेसरी भारत केसरी मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर तीन फेऱ्याच्या मैदानात आता पळणार आहे की नाही? येणारं मोठं मैदान म्हणजे महाराष्ट्र केसरीचं 1 फेब्रुवारीला मौजे कोळे मैदान. मौजे कोळे मैदान म्हणजे नामांकित मैदान. इथे टॉप टॉपची नंदी येत असतात, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. तर या मैदानामध्ये या महाराष्ट्र केसरीचं हे मैदान असल्यामुळे बरेच रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर तर तुम्हाला माहितीच आहे, मुंबई बिंजोडमध्ये सध्या पळतोय, टॉपमध्ये पळत आहे. तर त्याचीच अपडेट घेऊन आलेलो. बरेच प्रेक्षक मुंबईचे तर आहेत, मुंबईला सध्या पळतोय, त्यामुळे मुंबईच्या प्रेक्षकांना बघायला मिळतोच मथुरला पळताना. पण जे तीन फेरेला सुद्धा मथुरनं खूप मोठं नाव केलेलं आहे. तीन फेरेला म्हणजेच आपल्या घाटमाथ्यावर सांगली, सातारा या भागात देखील मथुरचे किंवा महाराष्ट्रामध्ये पण मथुरचे फॅन खूप मोठे आहेत. तर घाटमाथ्यावर मथुर प्रेमी आहेत, ते वाट बघतात मथुर कधी येतोय पळताना. तर तुमच्या आता इच्छा पूर्ण होतोय, येतोय आपला मथुर 1 तारखेला मौजे कोळे मैदानात पळण्यासाठी. महाराष्ट्र केसरी मैदान गाजवायला आपला मथुर सज्ज झालेला आहे. तीन फेरीचं मैदान, बऱ्याच दिवसानंतर आपल्याला मथुर येतोय कोळे मैदानात पळायला. आणि पैरा कोण असेल तर भावांनो, पैरा सांगितले की अडचणी येतात, पण मी सांगतोय सध्या अंदाजित पैरा सांगतोय. पैरा असा असणार आहे म्हणजे तेच मला वाटते माळशिरस हिंद केसरी एक नंबरची जोडी असणारी, म्हणजे जेव्हा रणजित सर हयात होते तोच हा सर्जा आणि मथुर ही जोडी आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीस म्हणजे पैलवान अभिजित भैया पवार फलटण साखरवाडी यांचा जो सर्जा आहे आणि मथुर ही जोडी आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे मौजे कोळे मैदानामध्ये. टॉपचीच जोडी आहे आणि कोळे मैदानात सर्व उत्सुक आहेत, सर्व रती महारथी आपल्याला दिसणार आहेत. पुढची अपडेट येणार आहे बकासूरबद्दल, नानांचा तेजाबद्दल, चिक्याबद्दल सर्व काही अपडेट देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.